कॉलनी परिसरामध्ये किंबहुना आरे कारशेड परिसरामध्ये कलम एकशे चव्वेचाळीस लागू करण्यात आलाय. खबरदारीचा उपाय म्हणून जमावबंदीचा आदेश लागू केला गेलाय. ताब्यात घेतलेल्या आंदोलनकर्त्यांवर देखील सरकारी कामामध्ये अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान आरेमध्ये जाणाऱ्या रस्त्यांवर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. पोलीस आरेत जाणाऱ्या लोकांची अगदी कसून चौकशी करतायत. या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सत्यम सिंग यांनी.
पहाटेपासून आरेमध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त करण्यात आला आहे. रस्ता जो आहे मुख्य मार्ग आहे गोरेगाव ते मरोळ नाका ते ते रस्ता देखील पूर्णपणे बंद करण्यात आला. मात्र आता आपण आहो गोरेगाव पूर्वेतील आरे कॉलनीमध्ये. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त करण्यात आला आहे. बॅरिकेटिंगच्या माध्यमातून पोलीस या ठिकाणी गाड्या एक एक जे आरेमध्ये जाणारा आदिवासी पाडा आहे त्यांना सुद्धा त्यांची तपासणी वगैरे करून त्यांना सोडू शकतात. बाकी इतर गाड्या जे आहे आणि नागरिक आहेत त्यांना या ठिकाणी पूर्णपणे बंदी करण्यात आला आहे. या ठिकाणी कोणीच आतमध्ये जाऊ शकत नाही. शंभर शंभर मीटरवर अशा दृश्य आपण पाहू शकतो. बॅरिकेटिंग आणि मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त करण्यात आला आहे. गोरेगावचा जो भाग आहे या ठिकाणी गोरेगावच्या भागात सुद्धा आरे मरोळ नाकाचे ह्या सर्व दिशेमध्ये देखील सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त आहे. त्यामुळे कुठलाही माणूस आतमध्ये कारशेड जवळ जाऊ शकत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण सोबत सत्यम सिंग, news eighteen Lokmat, Mumbai. संदर्भात काल कोर्टाने सर्व याचिका फेटाळल्या होत्या. त्याच्यानंतर मध्यरात्री आपण बघू शकतो या आरे कॉलनीमध्ये पर्यावरण प्रेमींनी दाखल झाले होते. काल त्यांना मिळालेल्या माहितीच्या अनुसार की काल झाडं कापायची सुरुवात झाली होती, त्यामुळे देखील त्या ठिकाणी रात्री जे आहे पर्यावरण प्रेमी गोंधळ करायला सुरुवात झाली होती. मात्र त्यामुळे त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त करण्या आणि त्यांना शंभर पेक्षा जास्त पर्यावरणप्रेमींना ताब्यात घेतले होतं. नंतर देखील पंचवीस पेक्षा जास्त पर्यावरणप्रेमीला अटक करण्यात सुद्धा आली आहे. मात्र आपल्यासोबत या पर्यावरणप्रेमी आहे काय ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया कशा पद्धतीने. मॅडम, कुठून तुम्ही आता सकाळी कुठून आला तुम्ही?
मी अंधेरी वेस्टवरून येते आणि मी पहिलं वेस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या एंट्रीला गेलेली, पण तिथे तर पूर्ण पूर्ण ब्लॉक होतं, तर कसं पण जाऊन मी आतमध्ये गेली आणि तिथे विचारलं की जायचं आहे जायचं आहे, पण आतमध्ये पोचल्यावर रस्ताच नव्हता. तर एका म्हणजे काहीतरी लोक होते, त्यांच्याबरोबर पूर्ण असं राऊंड फिरून गोरेगाववरून पवईला यायला लागलं आणि इथे पोचली आहे. मग इथून खालती आली आहे.
बरं, काय सांगाल, काल जे कोर्टाने फेटाळलं होतं त्याच्यानंतर देखील इथे का कारवाई जी आहे झाडं कापायची सुरुवात झाली होती, त्यानंतर तुमचं पहिलं प्रतिक्रिया, तुम्ही काय कशा पद्धतीने विरोध करता?
काल रात्री आठ वाजतापासून रँडमली तुम्ही येऊन असं नाही कापू शक शक म्हणजे पंधरा तारखेचं तुमचं डेट दिलेलं आहे, कोर्टच्या नोटीसच्या नंतर पंधरा दिवस असतात, ते सगळं विसरून तुम्ही पटकन येऊन इथे कापायला सुरू करता. तुम्ही चोर आहात का? तुम्हाला तुम्हाला कशाची भीती आहे?
रात्री कशाला काढतात?
लो रात.
ते ते गरजच नाहीये, बिलकुल गरजच नाहीये. पंधरा पंधरा तारखेपर्यंत कोर्टने सांगितलं तुम्ही कापू शकत नाही ट्रीज. आणि ते कंटिन्युअसली रात्री, पूर्ण रात्री चार वाजता पाच वाजेपर्यंत अजूनही कंटिन्युअसली झाड कापण्याचं ते ते एक ॲक्टिव्हिटी चालू आहे त्यांचा. आणि ते डिटेन केलेले केलेले आमचे प्रोटेस्टर्स, फेलो प्रोटेस्टर्स, त्यांना पण डिटेन केलं आहे. आणि बोरिवली, कांजूरमार्ग, वनराई या ठिकाणी ते लोक घेऊन गेलेले आहे. आणि रात्री महिलांना, आदिवासी महिलांना त्यांनी डिटेन केलं आहे, त्यांचे त्यांना मॅन हँडल केलं गेलं आहे आणि त्या लोकांना मारलेल्या गेल्या. छोटे मुले होते, आदिवासी मुले होते, त्यांना मारलेल्या गेल्या आहे. खूप प्रताडणा त्यांनी पोलिसांनी त्यांच्यावर केलेली आहे. हे सर्व आम्ही रात्री बघ बघितलं फेसबुकवरती. आमच्याकडे काहीच नाही होतं. आम्हाला ते तिकडनं ते गोरेगाव चेकनाका आहे, तिकडनं आतमध्ये एंट्री पण नाही दिली गेली होती. आम्ही रात्री यायला ट्राय केलेलं होतं तिकडनं, पण एंट्री नाही दिली होती रात्री. आता तिकडनं छोटा छोटा रस्ता आहे, ते पण डेंजरस आहे खूप.
मात्र तुमच्या आता पुढच्या पाऊल कशा पद्धतीने असेल, काय असेल?
आणि सात नाही आणि सात वाजेच्या नंतर महिलांना हात लावायला पण अलाउड नसतं, तरी ते लोकांनी मारले, टी शर्ट टी शर्ट फाडले गेलेत. असं असतं तुमचं गव्हर्नमेंट? असं करणार आहे आमच्या बरोबर? आम्हीच आहे ना, आमचा आमचाच पॉवर तुम्ही घेऊन आमच्यावरच रोख काढताय, असं कसं चालतं?
नक्कीच हे आपल्यासोबत पर्यावरण प्रेमी होते, त्यांच्यामध्ये देखील आक्रोश आहे. त्यांना आतमध्ये यायला सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बॅरिकेटिंग करण्यात आलं. आतमध्ये त्यांना अलाउन, मात्र रात्री जे देखील पर्यावरण प्रेमी होते त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यापेक्षा पंचवीस पेक्षा जास्त पर्यावरण प्रेमीला पोलिसांना अटक केला आहे. त्यामुळे देखील पर्यावरण प्रेमीमध्ये मोठा आक्रोश आणि जमा व्हायला आता सध्या सुरुवात झाली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण सोबत सत्यम सिंग, news eighteen Lokmat, Mumbai.
घेतो अगदी छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर बातमी बाप माणसाची. एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय.
आई.